युगायुगाची गुलामी चाल,
सांभाळी ते चुलनी मुल,
सांभाळी ते चुलनी मुलं,
दास्याचा तुरुंग फोडीते.
दासा तुरुंग फोडीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
दास्याचा तुरुंग फोडीते.
बायानु बायानु कोण्या म्हणून,
बायानु बायानु कोण्या म्हणून,
बंधन घातल पोती लिहून,
बंधन घातल पोती लिहून,
बायांची अक्कल मने गहाण,
बायांची अक्कल मने गहाण,
पुरुषी धाकात सदा राहण,
पुरुषी धाकात सदा राहण,
स्मृतीची होळी मी करीते.
स्मृतीची होळी मी करीते.
मनुस्मृतीची होळी मी करीते.
मनुस्मृतीची होळी मी करीते.
बालपणामंदी बापाचं नाव,
बालपणामध्ये बापाचं नाव,
लगीन झाल्यावर पती हा देव,
लगीन झाल्यावर पती हा देव,
म्हातारपणामध्ये पोरांना भ्याव,
म्हातारपणी पोरांना भ्याव,
असा जीवनी गुलामी भाव,
असा जीवनी गुलामी भाव,
बदलाया बंड मी करीते.
बदलाया बंड मी करीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
कामाला जाताना कमी मजुरी,
कामाला जाताना कमी मजुरी,
उशीर झाला तर धनी हा मुजुरी,
उशीर झाला तर धनी मजुरी,
गरिबांची आपली ही सदा शिदोरी,
गरिबांची आपली ह्या सदाशी दोरी,
जातीपातीची खोल खोल दरी,
जातीपातीची खोल खोल दरी,
गुलामी बेड्या मी तोडीते.
गुलामी बेड्या मी तोडीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
युगायुगाची गुलामी चाल,
युगायुगाची गुलामी चाल,
सांभाळीते चुलनी मुल,
सांभाळीते चुलनी मुलं,
दास्याचा तुरुंग फोडीते.
दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री दास्याचा फोडीते.
तुरुंग स्त्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
धन्यवाद.